माधुरी हत्तीनीच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. माधुरी हत्तीनीला नांदणीत आणण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. मठाच्या जागेत पुनर्वसन केंद्र उभारण्यास आवश्यक त्या सर्व परवानग्या मिळाल्या आहेत. उच्चाधिकार समितीसमोर मुंबईत सुनावणी झाली. मागील निर्देशानुसार उच्चस्तरीय समितीकडून डॉक्टर मनोहरन यांच्या अध्यक्षतेखालील तपासणी समितीनं माधुरीच्या एकंदरीत आरोग्याबाबत समाधानकारक अहवाल सादर केला. तसेच नांदणी मठाचे माहूत आणि माधुरी हत्तीनीचं असलेलं नातं विशेष करून अधोरेखित करण्यात आल्याची माहिती नांदणी मठाचे वकील मनोज पाटील यांनी यावेळी दिली. दरम्यान पुनर्वसन केंद्राच्या बांधकामात 7 टप्प्यात मंजुरी देण्यात आली असून 12 कोटींचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं आहे. माधुरी आणि माहूत यांच्या नातेसंबंधाबद्दलही सुनावणीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. माधुरीच्या आरोग्याबाबत सुनावणीत सकारात्मक माहिती देण्यात आली. माधुरी हत्तीनीच्या संदर्भात अतिशय सकारात्मक सुनावणी पार पडली आहे. मागील सुनावणीप्रमाणे नियुक्त केलेल्या समितीनं समाधानकारक अहवाल सादर केला. माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये एकूण समाधानकारक अहवालाच्या आधारे पुन्हा एकदा एक तपासणी करण्याचं ठरलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच HPC न्यायमूर्ती वर्मा यांच्याकडून नांदणी मठ संस्थान वनतारा आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं जे संयुक्त प्रस्ताव सादर केला गेला त्या पुनर्वसन केंद्राच्या उभारणीच्या बाबतीमध्ये बांधकाम पूर्वपरवानगी दिली गेली आहे. एकूणच आता इथून पुढं सदर ठिकाणी कामकाजाच्या बाबतीमध्ये गतिमानता निर्माण झाली, अशी माहिती नांदणी मठाचे वकील मनोज पाटील यांनी दिली आहे. आता माधुरी हत्तीनीच्या बाबतीमध्ये आजच्या झालेल्या सुनावणीनंतर जागेवरील प्रत्यक्ष कामकाजासाठी आता सकारात्मकता निर्माण झाल्यानं त्या बाबतीमध्ये आवश्यक पूर्वपरवानगी देण्याची कार्यवाही भूमिका HPCकडून घेतली गेली. झालेल्या सुनावणीवर सर्व पक्षकारांनी समाधान व्यक्त केलं आणि HPC समोर एकूणच माधुरीबाबत पूर्ण वस्तुस्थिती मांडून पुढच्या प्रक्रियेला एक गतिमानता प्राप्त झाल्याचंही वकील मनोज पाटील म्हणाले. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.